अग बाय लागल नजर असा होता रमाचा पदर, लागल नजर असा होता रमाचा पदर,
लागल नजर असा होता रमाचा पदर, लागल नजर असा होता रमाचा पदर,
ए लागल नजर असा होता रमाचा पदर, लागल नजर असा होता रमाचा पदर.
आग लागल नजर असा होता रमाचा पदर, लागल नजर असा होता रमाचा पदर.
पदराचं का सांगतोय मी आता, पदराचं का सांगतोय की ती अशी एकमेव माऊली होती की एवढी लेकरं तिनं त्या पदरामध्ये पाकरावानीच पाळली, पाकरावानी. आता पदर बी कमी झाल्यात आणि तशा मदर बी कमी झाल्यात. अग बाई लागल नजर असा होता रमाचा पदर, हे लागल नजर असा होता रमाचा पदर.
लागल नजर असा होता रमाचा पदर, लागल नजर असा होता रमाचा पदर.
अव घेतली पदरात नव कोटी लेकर,
घेतली पदरात नव कोटी लेकर, घेतली पदरात नव कोटी लेकर,
अरे घेतली पदरात का नव कोटी लेकर, नऊ बाय कोटी लेकर, नऊ बाय कोटी लेकर. घेतली घेतली पदरात बाय नव कोटी लेकर, नव कोटी लेकर, नव कोटी लेकर. त्यांची केली कदर असा बाय रमाचा पदर, हे लागल नजर असा होता रमाचा पदर.
लागल नजर असा होता रमाचा पदर, लागल नजर असा होता रमाचा पदर.
नुसता नुसता नऊ कोटी लेकर पदरात घेतली नाहीत, त्यांचा सांभाळ बी कसा केलाय. अरे हळू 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 चल रे बा भीमाच्या वाटाने, चल रे भीमाच्या वाटाने.
हळू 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 चल बाळा भीमाच्या वाटेनं, भीमाच्या वाटेनं.
ए, हळू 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 जरा हळू. लेकरांना आईची शिकवण काय पाहिजे? आता आपण पण आपल्या लेकरा आपल्या पण मावल्या लेकरांना काय सांगतात सगळ्यांना माहिती आहे. जन्माला जरी लेकरू आलेला असेल, शिंदे यांच्याकडून धम्मदान. आता जी माऊली लेकराला म्हणती त्याच्या हातात मोबाईल द्या म्हणजे ते मला काम करू देते. पण म्हातारा महिना त्या लेकरांना असं नाही सांगितलं की मोबाईल धरा, लेकराला बापाच्या मागे जायला लावलं. अरे हळू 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 चल रा बाळा भीमाच्या वाटाने,
हळू चालत बाळा भीमाच्या वाटेनं, हळू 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 चालत बाळा भीमाच्या वाटेनं.
कोणाच्या वाटाने जायला सांगितलं? बाबासाहेब. साजन विशालचा फादर बाबासाहेब. तसे तर साऱ्या जगाचे आहेत, पण प्रत्येका त्या जगाने सुद्धा माझे माझे म्हणले पाहिजे. साजन विशालचे फादर असा बाहेर रामाचा पदर, लागला नजर असा होता रामाचा पदर.
लागलं नजर असा माझ्या रामाचा पदर, लागलं नजर असा माझ्या रामाचा पदर, अरे असा माझ्या रामाचा पदर, लागलं नजर असा माझ्या रामाचा पदर.